नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना जन्माष्टमीच्या शुभेच्छा. हा व्हिडिओ लाईव्ह करत असताना जर थोडंसं पार्श्वसंगीत ऐकू आलं तर ते या व्हिडिओतलं नाही आहे, तर बाहेर रस्त्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे कार्यकर्ते त्यांची दहीहंडी आहे आणि मोठ्या उत्साहात डी जे वगैरे लावून साजरी होते. त्याच्या बाजूला शिवसेनेची दहीहंडी आहे, तिथेही मोठ्या प्रमाणावर जल्लोष आहे आणि त्याचा आवाज जरी सकाळपासून लाऊडस्पीकर लावला असला तरी आपला विचार असा असतो की जर कोणी हिंदूंचा सण साजरा करत असेल आणि त्यांना त्याच्यातनं आनंद मिळत असेल तर आपण मोठ्या मनाने त्याच्यात सहभागी व्हायला पाहिजे. त्याच्याबाबत आवाजाचा त्रास होतो, हे का करतात, रस्ते का अडवतात, अशा प्रकारच्या तक्रारी आपण करत नाही. कारण सगळ्यांना माहिती आहे की ज्या प्रकारे आपण या देशामध्ये राहतो, जशा प्रकारे आपली शहरं विकसित करण्यात आलेली आहेत ते बघता मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल, अनेक ठिकाणी चाळीस पन्नास टक्के लोकसंख्या आहे, त्याला सण उत्सव साजरा करायला कोणतीही जागाच ठेवण्यात आलेली नाही आणि त्यामुळे रस्त्यावर सण साजरे करण्याशिवाय पर्याय नाही आहे. बाकीच्या देशांमध्ये जशी सेंट्रल पार्क असतात, मोकळी मैदानं असतात, तसा विचारच इथे केला गेला नसल्यामुळे, त्यांच्यासाठी पार्किंगचाही विचार केला नसल्यामुळे, कारण अल्प उत्पन्न गटातली लोकांना गाड्यांची काय गरज आहे, अशा पद्धतीने इथे सगळं नियोजन असल्यामुळे त्यांनाही शेवटी सगळ्यांना सण साजरे करायचे तर ते रस्त्यात साजरे करायचे असतात. आणि त्यामुळे आपण मोठ्या मनाने आपण विचार करतो की हिंदू सण साजरे होत आहेत, चांगली गोष्ट आहे आणि त्यामुळे सगळ्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. आणि या पार्श्वभूमीवर हे मटण हंडीचं उदाहरण भले ते थट्टेच्या स्वरूपात असेल पण तरी ते डोक्यातनं जाता जात नाही की मी फक्त मटण हंडीचं निमंत्रण स्वीकारतो, म्हणजे दही हंडीचं निमंत्रण मला काही त्याचं पडलेलं नाहीये. आणि त्यामुळे विचार करतो की अशा प्रकारचा विचार, अशा प्रकारची मनोवृत्ती होते कुठून? स्वतःचा विश्वास नसेल, श्रद्धा नसेल, ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा विषय. सण कशा प्रकारे साजरे करावेत, रस्त्यात साजरे करावेत का घरात साजरे करावेत, आवाज डीजे लावून साजरे करावेत का करू नयेत, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण समाजमन एका पद्धतीने तयार झालं असेल आणि लोक त्याच्यात आनंद मानत असतील, त्या निमित्ताने लोक एकत्र येत असतील, त्याच्यातनं हिंदू संघटन या ना त्या प्रकारे होत असेल तर त्याची निदान कुटाळकी कुटाळकी करू नये, म्हणजे कुत्सित भावनेने त्याच्याबद्दल व्यक्त होऊ नये. पण दुर्दैवाने अशा गोष्टींना प्रसिद्धी दिली जाते. आज हे आठवायचं कारण म्हणजे आज ठाण्यातच एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस दहीहंडीच्या निमित्ताने टेंभी नाक्याला एकत्र आले होते. स्वर्गीय आनंद दिघे साहेबांनी दहीहंडी सुरू केली होती आणि त्याच्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती उपस्थित राहून जो काही संदेश द्यायचा आहे तो दिलेला आहे. ज्या वल्गना माध्यमांच्या माध्यमातून गेली काही महिने सुरू आहेत की दोन भाऊ एकत्र आले तर काही महायुतीचं खरं नाही, मुंबई आता ठाकरे बंधूंच्याच ताब्यात राहणार, राज्यातल्या सगळ्या महापालिकांवर त्यांचीच सत्ता राहणार, अशा जे काही वल्गना करण्यात येत आहे त्याला उत्तर देण्याचं काम एका प्रकारे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे दोघांनी केलं. आणि या कार्यक्रमात बोलताना देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की या वर्षीची हंडी आहे महापालिकेची, गेल्या वेळेला आम्ही विधानसभेची हंडी फोडली, पण आता या वर्षी महापालिकेची हंडी फोडणार आहोत आणि त्यातलं जे लोणी आहे ते लोणी सर्वसामान्य लोकांना मिळेल, ते काही घरांमध्ये जाणार नाही याची आम्ही काळजी घेणार आहोत. अर्थात या वाक्यावर त्यांचा स्वतःचाही किती विश्वास असेल कल्पना नाही, माझा स्वतःचा काही फारसा विश्वास नाही आहे, पण मला असं स्पष्टपणे सांगावंसं वाटतंय आणि मनापासून वाटतंय की या वर्षीची हंडी महायुतीने फोडली पाहिजे. कारण मुंबई, ठाणे आणि राज्याच्या इतर शहरांमधलं जे राजकारण आहे त्या शहरांची जी अवस्था आहे ती जर बदलायची असेल तर एक वेगळ्या स्वरूपाचं राजकारण या शहरांमध्ये येणं आवश्यक आहे. म्हणजे मी असं नाही म्हणत की देशात, राज्यात आणि महापालिकेत विरोधी पक्षच असायची गरज नाही आहे. विरोधी पक्ष असला पाहिजे, विरोधी पक्ष प्रबळ असला पाहिजे, सरकारला सळो की पळो करून ठेवणारा विरोधी पक्ष असला पाहिजे, पण काहीतरी मुद्दे घेऊन आणि त्या मुद्द्यांबाबत प्रामाणिकपणे काम करणारा विरोधी पक्ष आवश्यक आहे. आणि दुर्दैवाने मुंबईच्या एकूणच कारभाराकडे गेली अनेक दशकांच्या कारभाराकडे बघितलं तर या गोष्टीची प्रकर्षाने जाणीव होते की ज्या प्रकारच्या गोष्टी इथे झालेल्या आहेत आणि राज्याच्या अनेक शहरांमध्ये झालेल्या आहेत त्याच्यामध्ये नवीन विचार येणं आवश्यक आहे. आता ही हंडी फोडायची तर ती कशी फोडायची याच्यावरनं सगळं गणित, सगळे कॅल्क्युलेशन, सगळे आडाखे बांधणं सुरू आहे. हंडी कधी आहे तेही माहिती नाही आहे. ही महापालिकेची हंडी डिसेंबरमध्ये आहे का सप्टेंबरमध्ये आहे, काही जण म्हणतात फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये आहे. पण आज देवेंद्र फडणवीसांच्या बोलण्यातनं असं जाणवलं की याच वर्षी ती दहीहंडी आहे आणि त्यामुळे या वर्षीचा श्रीकृष्ण जन्माचा सोहळा, जन्माष्टमीचा कार्यक्रम अधिक उत्साहात सगळीकडे पार पडताना दिसत आहे. कारण जन्माष्टमी असेल, गणपती असेल, नवरात्री असेल, ही राजकीय कार्यकर्त्यांसाठी खास करून जेव्हा महापालिकेच्या निवडणुका असतात तेव्हा तिकीट मिळवण्यासाठी इच्छुक राजकीय कार्यकर्त्यांसाठी ही मोठी पर्वणी असते की आपण काहीतरी मोठ्या प्रमाणावर सण उत्सवाचं आयोजन करून पक्षश्रेष्ठींच्या, पक्ष नेतृत्वाच्या नजरेस पडू आणि त्यानु त्यानुसार आपल्याला महापालिकेच्या निवडणुकातलं तिकीट मिळू शकेल अशी इच्छा, आणि ती इच्छा असणं काही चुकीची नाही आहे. पण या निमित्ताने ज्या प्रकारचं राजकारण मुंबईमध्ये चालू आहे, म्हणजे कुठलीही वैचारिक बांधिलकी नाही, कधी मराठी माणसांचे कैवारी, की कधी हिंदू जननायक, पुन्हा कधी मराठी माणसाचे कैवारी, आणि त्याच्यातही कुठल्याही गोष्टीची बांधिलकी नाही, तळमळ नाही. आणि म्हणून म्हटलं की या प्रकारचं राजकारण मुंबई, ठाणे आणि महाराष्ट्रातल्या इतर शहरातनं हद्दपार होणं आवश्यक आहे. माझी काही अशी बिलकुल अपेक्षा नाही आहे की महायुतीच्या ताब्यात सगळ्या महापालिका गेल्यावर अचानक शहरं काही स्वच्छ होतील आणि प्रत्येक ठिकाणी स्टेशन परिसरातली गर्दी कमी होईल आणि लोकांसाठी खूप मोठ्या प्रमाणावर मोकळ्या जागा निर्माण होतील किंवा मैदानं, पार्क्स अशा सगळ्या गोष्टी तयार होतील, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुधारेल, रस्त्यावरचं ट्रॅफिक कमी होईल, असं काही होणार नाही आहे. ही गोष्ट स्पष्ट आहे. पण निदान अशा प्रकारच्या राजकारणाभोवती फिरणारा विरोधी पक्ष राज्यात येऊ शकेल. ज्या प्रकारचं वातावरण सध्या अवतीभोवती आहे ते बघता एकूणच भारतामध्ये बऱ्याच काही गोष्टी घडू पाहत आहेत, घडू लागल्या आहेत. त्या आता गाडी आपली उजवीकडे जाणार का डावीकडे जाणार याबाबत अजूनही थोडासा संभ्रम आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की पुढची काही वर्ष तरी भारत जगाच्या चर्चेचा विषय असणार आहे, त्याच्या केंद्रस्थानी असणार आहे. आणि मी त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय विषयांना आत्ता अजिबात स्पर्श करत नाही आहे की ट्रम्पनी निर्बंध घातले किंवा I T क्षेत्रावर निर्बंध घातले तर काय होईल, किती रोजगार जातील, आयात कर लावला तर किती रोजगार जातील, याच्यात मी आत्ता शिरत नाही आहे. पण लक्षात घ्या की भारताच्या विकासाचा केंद्रबिंदू हा भारतातली शहरं आहेत आणि भारतातली शहरं जर वेगाने पुढे न्यायची असतील तर या शहरी भागातलं ज्याला प्रशासन म्हणतो, आणि प्रशासन म्हणजे फक्त सनदी अधिकारी आणि महापालिकेचे अधिकारी, राज्य सरकारचे गॅझेटेड ऑफिसर वगैरे यापुरतं प्रशासन नाही आहे. त्याच्यामध्ये सरकार आणि जनता यांच्यातलं नातं, सरकार आणि जनता यांच्यातलं यांच्यामध्ये असणारा सुसंवाद असेल, यांच्यामध्ये असणारा संपर्क असेल, आणि त्यानुसार लोकांना केंद्रस्थानी ठेवून विकासाच्या योजना उभं करणं हे आवश्यक आहे. अजूनपर्यंत अगदी भाजपा सरकारचंही विकासाच्या बाबतीत हे मुख्यतः इन्फ्रास्ट्रक्चर ड्रिव्हन, पायाभूत सुविधा विकास केंद्रित व्हिजन राहिलेले आहे. आज आणखीन एक महत्त्वाचा दिवस आहे, दोन महत्त्वाचे दिवस आहेत. आज सोळा ऑगस्ट आहे. सोळा ऑगस्टलाच स्वातंत्र्यापूर्वी ज्याला कलकत्त्यामध्ये एका प्रकारे प्रचंड मोठ्या प्रमाणावर नरसंहार झाला होता, पाकिस्तानसाठी डायरेक्ट ॲक्शन डेची घोषणा सुहावर्दींनी केली होती. ममता बॅनर्जींनी याच दिवसाला खेला होबे दिन म्हणून म्हणजे त्यांच्यासाठी सोळा ऑगस्ट हाच दिवस बरोबर खेला होबेसाठी का त्यांना योग्य वाटला कल्पना नाही, पण या दिवसाचाही संबंध महापालिकेच्या निवडणुकांशी आहे, कारण मुंबईतही खेला होबे यासाठी या लोकांचे प्रयत्न चालू आहेत. कदाचित मटण हंडी म्हणूनच आठवली असावी, कारण त्यांच्या मते मराठी आणि मुसलमान यांना जोडणारा मटण हा फॅक्टर कदाचित अधिक त्यांना तो डोळ्यासमोर पटकन येत असावा. पण हा खेला होबे मुंबईत आणि महाराष्ट्रात होऊ द्यायचा नसेल तर तो एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा जसे म्हटलं की आज माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचा देखील स्मृतिदिन आहे. त्यांचा जन्मदिन आपण सुशासन दिवस म्हणून साजरा करतो. आज त्यांचा स्मृतिदिन आहे, पण एका प्रकारे अटल बिहारी वाजपेयींनी एकूणच देशाच्या ज्याला प्रशासनामध्ये सुप्रशासन म्हणतात किंवा गव्हर्नन्स म्हणतात किंवा लोककेंद्रित विकास त्याच्या दृष्टीने जे काही बदल केले ते तेव्हा देखील पुरेसे नव्हते. म्हणजे गेल्या अकरा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ज्या गोष्टी केलेत ते बघता वाजपेयी सरकारच्या काळात ज्या गोष्टी झाल्या त्या गोष्टी खूप लहान होत्या, पण तेव्हा सरकार देखील आघाडीचं होतं आणि तेव्हा सगळी व्यवस्था पूर्णतः काँग्रेसच्या ताब्यात होती. आणि अशा परिस्थितीत काहीतरी वेगळं करण्याचं स्वप्न बघणं, काहीतरी धाडसी करणं आणि त्याचं नेतृत्व करणं हे अटल बिहारी वाजपेयींनी केलं होतं. त्यातनं जी सुरुवात झाली, त्यांनी जे झाड लावलं, त्यांनी जो वृक्ष लावला, त्यांनी जे बीज पेरलं त्याचा वृक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेला आहे. परंतु अजूनही ज्याला अर्बन गव्हर्नन्स म्हणतात आणि पीपल सेंट्रिक डेव्हलपमेंट म्हणतात या बाबतीत आपल्याला बऱ्याच काही गोष्टी करायच्या आहेत. दुर्दैवाने सध्याच्या राजकीय परिस्थितीत त्याची चर्चा देखील आपण करत नाही आहोत, कारण हे जे एकमेकांची स्पर्धा करण्याचं राजकारण आहे ती स्पर्धा पुढे जाण्यासाठी नसून मागे कोण घेऊन जाईल त्याची स्पर्धा जास्त लागलेली आहे. दुर्दैवाने माध्यमांची भूमिका याच्याबाबत खूपच मी नकारात्मक नाही म्हणणार, पण सकारात्मक निश्चित नाही आहे. आणि त्यामुळे आज जन्माष्टमी आहे, हंडी बऱ्याच ठिकाणी फोडली गेलेली आहे, कारण आता रात्रीचे नऊ वाजलेले आहेत, आता बहुतेक आवाजही थांबलेला आहे. पण अशा ह्याच्यामध्ये यावर्षी महापालिकेची हंडी फोडताना हे जे केवळ लोण्याचं राजकारण करणारे लोक आहेत त्यांना दूर ठेवणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा M H forty eight.